हो घ्यायला लागला काय तुम्ही? तुमच्यावरती काहीतरी संकट येणार आहे.
भी सासूबाई के पास जाऊंगा, नुसता मटन अंडे खाऊंगा.
सोनी नाही आली, एकटेच आले.
सोनीचं काय करायचंय, मी आहे ना, का जाऊ मी?
अगं कवर.
आत्या, सकाळ सकाळ काय आहे? हा?
अगं गेला ना त्या भावड्या कामाला. हे नाश्त्या पाण्याचं कवा करायचंय?
कोण?
सजना के लिए सजना के लिए. हा.
तुम्ही असं डॉक्टर कमून उभा आहे, बसा ना खाली. काय झालं सकाळ सकाळ एवढं कमून आलं?
अगं पोटा पाण्याचं बघते का नाही? किती वाजत आले रेशमे?
हा वाजले थोडे.
ते मन नाही व्हय, झिंजा गळ्यात आणि मन तळ्यात.
नाही करते नाश्ता झालाय.
मग ते कवर आता तासभरच्या वर झालं मी बघते.
आत्या कसं असतं, सकाळी आंघोळ केली ना, जेव्हा मी डोकं धुत असते ना, थोडं मेकअप करायचं म्हणजे कसं एकदम फ्रेश फ्रेश वाटतं, एकदम मस्त पैकी.
हा का?
हा.
तुला तर कधी येणार नाही सासूच्या पाया पडावं का तुळशीच्या पाया पडावं. आम्ही पहिले सासूच्या पाया पडायचो आणि तुळशीच्या पाया पडायचो.
आत्या ऐका ना, मला एक आठवलं, सकाळ धरून ना मला असं कसतरीच वाटतंय मनात, असं जसं काय ना तुमच्यावरती काहीतरी संकट येणार आहे.
काय म्हणली?
तुमच्यावर संकट येणार आहे काही.
माझ्यावर?
हा.
म्हणजे तू आणि माझं पोरग मला टरटर घाबरतय, संकट असं पळत. माझं मन लय चांगलंय, देवाला माहितय. उठ लवकर कर.
नाही
काही येतीन रांगत चलती.
नाही, पण तुम्ही तेवढं ठेवा लक्षात. मला वाटत आहे असं, आणि मला वाटलेलं कधी वाया जात नाही, समजलं काय?
मागल्या जन्मी तू ती हे होती,
पाया पडते.
पडली एकाच एकच पंजा आहे, मी दुसरी खुळपी आहे. बाई ती रेशमी कसलं संकट म्हणली, कोणचं संकट यायचं?
है मैं निकला पिशवी लेके एक मोड़ आया, मैं घर पे बाई को छोड़ आया, अभी सासूबाई के पास जाऊंगा, नुसता मटन अंडे खाऊंगा. चलो सासूबाई का घर आ गया. ओ सासूबाई, सासूबाई, सासूबाई कुठे गेली? सासूबाई, जावई आलाय लाडका.
अग बाई जावय बापू.
सासूबाई कुठे गेली सासूबाई? घरात असून बघतोच. ओ सासूबाई, हा, किती आवाज दिले अचानक, म्हणजे सासूला भेटा यावं नाही काय?
अग बाई जावय बापू, अचानक कस काय आले? हा या. आणि सोनी, सोनी नाही आली?
हा, सोनी कशाला, म्हणजे जावई नकोय का?
नाही तसं नाही म्हणते, दोघं जोडीने यायचं.
मी आलोय ना, का जाऊ?
नका ना तसं नका करू.
चहा पाणी विचारायचं तर लगेच पुढचंच राहणार राव सासूबाई तुम्ही बी.
पण बरी आहे का सोनी? बरी आहे का?
जाऊ का मी? एक तर लाडका जावई, मला वाटलं मला लय सासू माझी जीव लावित असेल.
तसं नका करू. सोनी नाही आली, एकटेच आले.
सोनीचं काय करायचंय, मी आहे ना, का जाऊ मी?
अहो तसं नाही म्हणलं,
चहा पाणी विचारायचं तर पुढंच सासूबाई तुम्ही.
सोनी नाही आली, जोडीने यायचं म्हणून.
हा चला, आलोय ना मी, चला.
चला घरात चला.
करायला होती तिला. रेशम्या
काय
चहा कर ग, जावई बापू आलेत. जावई बापू काय झालं? अहो काय झालं जावई बापू?
घराच्या दारात आलो आणि अपशकून. सासूबाई लय मोठं अपशकून झालं.
जावई बापू कसला अपसकून?
सासूबाई तुमचा उंबरा ओलांडला आणि अपशकून घडलं. सोनीकून डब्यातून 200 रुपये गपचूप चोरून आणले होते येतानी. बाटली घेतली 200ची आणि दारात आलो फुटली. आता काय करायचं? आहे का 200 आहे सासूबाई?
200 रुपये वय. अरे देवा, मी म्हणलं हे बेन सुधारलं असन, पण अजूक नाही बाई सुधारलं हे बेन. माड्याला कहारा आला आता.
ओ सासूबाई, अरे 200च का आलं? 200 आ बाटली फुटली ना.
कसले 200? काय फुटलं कुठे?
ही काय
आणि पातीला कशाला आणले?
हे मटण करायला
अरे कर्मा, आणि हे गल्लास
गलास बी आणला प्यायला. सगळं संगत असतं आपलं.
तोंडात माराय कुणी नाही.
मारू का नाही सासू आहे त्याच्यामुळे ते बी नाही जमायचं. द्या 200 द्या ना.
चहा ठेवते.
चहा चहा नाही घेत. 200 200 सासूबाई
मार्याने खाल्लं सका.
200.
रेशमे, अगं ते जावई बापू आले, चहा ठेवू एक कप.
आ अचानकच काय आज भाऊ?
आलंय काय सांगती कर्माची कहाणी.
म्हणजे ताई पण आल्यात का?
ताई नाही आली, त्याच आलंय वर थोबाडा करून.
हा आई,
हा अगं ते आले आले म्हणतंय अपशकून झालंय, बाटली फुटली, 200 रुपये द्या. आणि आले आले थोबाडावर पडलंय. काय सांगती कर्माची कहाणी, ते ऐकल. ते चहा ठेवू एक कप.
अवघड आहे बाई ताईचं. मला वाटलं त्यांनी दारू सोडली असेल आतापर्यंत. काही खायला पिला आणलं काय तुमच्यासाठी? तिला कशाला आणलंय?
आलंय थोबाड घेऊन पातीलं.
आत्या हो घ्यायला लागला काय तुम्ही?
थोबाड तोंडाचे चहा ठेवू एक कप, ऐकन ते पडलंय तिथं तोंड खोपसून.
ठेवी ते. काय खरंय बाई, एवढा दिवस ना ती भवानी यायची, 8-8 10-10 दिवस राहायची. आता नवरा पाठवलाय वाटतंय हटकून इथं. हा काय खरंय आता यांचं करत बसा. लई कुटाने लई कुटाने बाई यांचे खरंच.
सासूबाई झालं का नाही चहा?
होतोय ना, कस काय चाललंय?
हा का लई वाईट चाललंय.
धरा चहा.
चहाला ना कोरा आहे ना? हा तुम्हाला माहिती मला कोरा लागतो म्हणून.
हा कोर आहे. हा ते तर आहे.
कधी बनला होता? गार घुसुक चहा, साखर नाही त्याच्यात.
नाही
कोणी बनला?
साखर
काय चव. जाऊ का?
नाही. अहो
अहो बसा, असं थुकत्यात का?
चहा गार होता, काल बनला होता काय?
अहो नाही, मी आत्ता चहा बनवलाय.
असा जावायचा अपमान करायचा का तुम्हाला?
अहो भाऊ आत्ता बनवलाय चहा, असं काय म्हणताय?
हा का? तर चहा नको आता मला, आहे ना मटण करा खायला. आणि सासूबाई ते 200 काय आलं? 200.
हा देते देते, बसा बाहेर जाऊन बसा.
हा
हा तुम्ही बसा तिकडं.
बाहेर बसू का?
हा बसा बाहेर.
हा आम्ही जेवण स्वयंपाक ते बनवतो.
झाले आवाज द्या मग मला.
हा चालतंय.
हा
तुम्हाला भूक लागली असेल ना, आता चहा जाऊ द्या, जेवणाची तयारी करतो आम्ही.
हा हा. बोकडाचं मटण आहे ना?
हा आहे ना.
हा.
हा
आणि ते 200 दोर घेऊन आलो असतो ना,
नाही.
काय
ते आता फुटलेलं मग आपशकून काढलेलं
जा बाहेर बसा.
नाही देत होय.
हा
बघ आता शेजारी पाजाऱ्याकडे कोणी ओळखीचं आहे का?
इकडं कुठे ओळखीचं बाई, काय का रे? हा होय आत्या
बघ कसं थुकला चहा, बघितलं का?
बाई, होय मी तुम्हाला तरी म्हणत होते, ह्या लव्ह मॅरेज करायची होती ना मोठ्या ताईला, त्यातून बसलात कुटाना. तुम्हाला त्यावेळेस म्हणलं होतं, म्हणलं बाई बरं आहे गावाकडचे लोक असतात त्यांनाही आकली येतं, असं नाही की त्यांना काही कळत नाही, पण हे जरा वेगळं दिसत आहे. त्याचं राहणीमान बघा, आधी तर लय आयुष पायुष मध्ये हिंडायचं नवीन नवीन, आता पायजमाच घालून हिंडत आहे. हा त्याचं वय आहे पायजमा घालायचं.
अगं कशाच दलिंदर दिसतंय बाया.
मग आणि लव्ह मॅरेज म्हणा, लव्ह मॅरेज काय नाही, सोनी ताईला काय कळलं नाही बाई. हे असं ना म्हणते आंधळ प्रेम काय खोटं नाही म्हणत. लय अवघड आहे बाई आत्या. सकाळी मा उगच डोळा लपलप नव्हता करत, हे संकट आले तुमच्यावर, हे संकट, मला तर लय टेन्शन आले.
तुला कस काय कळालं ग? भास्किनी म्हणली होती.
मग उगच नाही म्हणलं मी, हे काय आता कार झाला हे हो. हा चांगला असता माणूस तर काय नाही वाटत, पण असा कसा जावई भेटलाय तुम्हाला. हा मोठा जावई असतोय असा.
आणि तसं आहे म्हणू नको, ते ऐकन लय कुत्र्याचा मुथ आहे ते, ऐकलं की नुसतं थानांना करीन. बघितलं का ते पातीला घेऊन आलंय सोंगावणी. हा काय म्हणतात ना, गल्लासन बाटले,
ते गला सोबत आणि बाटली सोबत काय हाल आहेत बाई.
काय सांगायचंय.
दारू सोडावा ना पण माणसानी.
झालं का मटण?
शिजू द्या भिजू द्या जरा.
आता कोणाकोण आणले 200?
तुमच्या शेजाऱ्याकडून जावं म्हणलं ओटे आपला.
म्हणजे तुम्ही काय म्हणले जावई?
मी म्हणलं सासूबाईच नाव सांगितलं, जावं म्हणलं ते काय नाही म्हणतात तुम्ही.
काय खरं नाही आज तुमचं, आता चौखडून सगळी उदाहरण.
हा मी आलो तवर करा.
हा
हा.
आत्या हे लई सणाकले बाई.
बघितलं का दमडीची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला आला आता उरून बसायला.
हा
तिथून 200 रुपयाचं कर्ज करून ठेवलं बोकांनी.
जाऊ दे, काही कानी असा ना, आता शेवटी ताईच्या संसाराचा विषय बाई, काही म्हणलं तरी आता पुढं पुढं तर करावं लागेल आपल्याला.
अगं पण ते त्याला सांग ना, त्या बायाला सांग, परत ह्याला त्याला महागत बसन ते.
सांगू आपण आता स्वयंपाकाला लागू. चला चला बाई.
करते कांदा टाक भाजायला, जाईन तरी खाऊन गेला तर.
हा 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 आवरीते.
मड्याला कार काय साधा झालाय.
पीले पीले ओ मेरे राजा, फुगा पीले दोन तीन पेले.
आता यांसाठी सगळं करून द्या, जेवण खाऊ घाला, काय गावाला कशाला करायची मी म्हणते लव्ह मॅरेज. हा लव्ह मॅरेज म्हण, हा काहीतरी हाय का धडाचं? काही नाही बाई त्याच्यात, पण लव्ह मॅरेज करून ठेवली. पैसा ना पाणी.
पेले पेले बे. आयला, सासूबाईनी इथं आपल्याला बसायला खाट टाकला काय? चला इथंच बसा मग. आता कोणतं गाणं म्हणू वड्यानं? आता काय आहे, हे एक मारायचा, दोन तिथं मारले आणि आता बोकडाचं मटण असं रस्सा रस्सा पीस हाणतो ना. आता काय इथून हटत नाही आता महिनाभर. सासूबाई, ओ सासूबाई, हॅलो, माईक बंद आहे का?
अहो मामी, तुमची मुलगी लय सुंदर हो मामी मुलगी.
हॅलो सासूबाई, सासूबाई, हे सासू. लय कडक माल आहे सासूबाई. थोडं चकण्याला ना उखड झाली असली तर.
मटण वाजल, मटण शिजल, हाडान दुखती या दाढ सजनी रसा रसा.
सासूबाई, सासूबाई कुठे गेली टोपी सासूबाई?
有人。
हा? झोपू काय तवर? दुसरं गाणं कोणतं म्हणू? आयला, बायकोची लय आठवण आली, आता एक गाणं म्हणतो. तेरा गम अगर न होता
तो शराब मैं न पी.
मैं कभी उखड येऊ द्या, रस्सा येऊ द्या, आणि बोकडाचा येऊ द्या, आणि लवकर या. सासूबाई, ओ सासूबाई, आता कोणतं गाणं म्हणू? लाडाचा जावई आलाय सासरवाडीला,
लाडाचा जावई गेलाय सासरवाडीला.
खायला दारू प्यायला. सासूबाई,
जरा जावाय बापू, या भाकर खाऊन.
हा हे काय बेसन पोळे?
अहो बेसन पोळी नाही, ते अंड्याची पोळी
बोकडाचं मटण लागत मला, हे अंड्याची पोळी नाही.
होतय ते तवर हे खा खातवर ताटाला नाही तसंही करावं.
नाही ना, आपण नसतो खात. नाही नाही नाही, बोकडाचंच मटण खातो मी, असं झाडझूट काही खात नाहीये, समजलं का?
अहो तवर खा,
मी चिकन सकट खात नाही, मी बोकडाचंच मटण खातो सासूबाई.
पैसे नाही तर आता
मग परत आणू का शेजाऱ्या कोण अजूक?
कुठं चव घालिता.
काय सासूबाई, मी काय स्वप्न पाहिले होते. पहिलं म्हणलं उखड खाईन, मग सूप पिईन, मग बाजरीची भाकर रश्श्यात चुरून खाईन. सासूबाई, तुम्हाला जावायचा अपमान करायचा आहे का?
तसं कोण म्हणलं?
हा, हे मी खाणार नाही, असलं भुसकाट खाणं खात नाही मी, समजलं का? हा, मग घेऊन जाईन.
खातावर घ्या, खाऊन खाऊन घे तेवढं.
खाणार नाही मी. नाही, उपोषण घरात उपोषण आता चालू झालं आजपासून. तुमच्या सासूबाईच्या दारात उपोषण जावायचं असं, जावायनी सासूबाईच्या दारात उपोषण केलं म्हणजे केलं.
बरं दोन घास खाऊन घ्या. अगं रेशमे,
हा
अगं त्याला समजून तरी सांग त्या जावयाला, काय वाट वाट करतय, काय गाणे म्हणतय, आणि तिकडून ती शाली बघती.
काय झालं? काय झालं पण?
अगं मटण मटण नुसता मटण म्हणतोय.
अंड्याची पोळी नाही खाल्ली बाई?
कशाची खाल्ली, फेकू फेकू माझ्या थोबाडावर द्यायला लागलाय.
काय बाई तुमचा एक तिरमकात जावई आहे.
आता काय करून तरी घाल येड वाकड काहीतरी त्याला.
आता उद्या करता येईना, आज कुठून आणायचंय मधीच लगेच?
जाऊ का मी त्या शालीकडे बघते पैसे बी.
काय नका बघू, उद्या आणू आपण, एवढी घाई करायची गरज.
अगं ते उठत आहे म्हणतोय जातो मी तिच्याकडून पैसे आणतो.
धरा तुम्ही, मी समजून सांगते, खाते ते बरोबर.
आणि त्या शालीला सांग देऊ बिऊ नको पैसे. उठत आहे तिच्याकडेच जातय दात इचकीत.
बघते मी. तुम्ही एक तर कोणाला न घाबरणारा बाई, आज तुम्ही.
अगं त्या पोरीसाठी गप बसले मी, घाबरत असते वय रेशमी. त्याची 9 9 12 3 13 केले असते.
हा ते बी आहे. हा तेच ना, आता आवाज पार बसलाय गळ्यात. आले मी समजून.
घ्या आपली खाऊन, भूक लागली पोळी.
भाऊ
मस्त आहे.
अहो मी काय म्हणते, अहो खाऊन घ्या ना.
हा नाही नाही, ही बेसन पोळी मी खाणारच नाही.
अहो अंड्याची पोळी आहे, खाऊन घ्यायचं चांग.
मी चिकन बी नाही खात, मला बोकडाचं लागत.
हा आणता येईन मग. हा अहो मी काय म्हणते ऐका ना, हे माईक कोणाच आणलाय?
हा हे होय, येता येता तिथं नाही गेलतो ना मी, तेव्हा तिथं बँड चालू होतं, आणलं उपसून.
हा हा व्हय.
गाणे म्हणायला लागत मला.
घरी नाही यावा इकडं भांडायला पण झालं.
नाही सासू आहे, देईन पैसे. हे घेऊन जा.
नाही खाणार तुम्ही?
नाही नाही,
जाऊ दे मग, सोडा.
द्या, खातो आता, जाऊ द्या.
सगळं कळत आहे मला, तेच म्हणलं जसं काय रोज खातच असते.
मस्त आहे.
बरं मी काय म्हणते, खरं सांगा तुम्ही इकडं कमून आलाय मला सांगा, तुमच्या मनातलं मला सांगा.
हा हा, खरंच सांगू? हा, सासूबाईला नाही सांगणार.
हा नाही सांगत मी, तुम्ही सांगा मला फक्त.
काय झालं माहितीये का, मग बायकोचे लय भांडणं झाले सोनीचे.
हा
मग मी म्हणलं आता तिने मला वैताग दिलाय, मी आता सासूबाईला वैताग द्यायला आलेलो आहे.
हा असा डाव आहे होय.
हा
मी तरी म्हणलं तुम्ही कधी इकडं तोंड दाखवत नाही, कस काय आले अचानक?
हा. आता मी ना इथून जातच नसतो.
जाऊ नका. आणि एवढा त्रास द्या ना सासूला, हे तर तुम्ही काहीच नाही, एवढेसे खेळ खेळले तुम्ही, असं भारी मोठं खेळ खेळा ना जरा.
काहीच नाही, काहीच नाही. आज आहे ना, आज नुसतं बोकडाचं मटण आणायला सांगितलंय सासूबाईला. मी बोकड्या कापायला येत असतो, बोकड्या डायरेक्ट.
हा
हा, तुम्ही आहे ना खायला? हा हा,
हा हाय ना, मी तर हायच आहे.
पण ऐका, म्हातारी लय डेंजर आहे बर का, अशी तशी हात नाही लागायची.
सासूबाईला ना काहीतरी इकायलाच लावतो.
हा.
घरात घरात काही इकायला आहे का इकायला?
ऐ, ते माय पण घर आहे.
हा ते हा हा.
<laughs> ते माय घर आहे हो, ते म्हणलं मी. केलंय तसं, याला काय कळत आहे. <laughs> तर तेवढं
याच्यात बोला ना, आवाज येईल ना आवाज.
ते कुठं घालायचं?
काय म्हणले?
काय नाही म्हणलं, म्हणते ना.
याच्यात बोला ना.
हा, तर माझं म्हणणं असं आहे की तुम्ही इथंच राहा.
हा, हळू बोला ना, आवाज जास्त येतोय कानात. ऐक ना.
एवढं सहन करावं लागेल कारण की सासूची जिरवायचीच आहे आपल्याला. तर हळूच बोलते मी.
हा बोला. हा हा,
मी काय म्हणते, तर मी काय म्हणते, हा येतोय.
आता आवाज येतो ना क्लिअर?
अर्थिंग घातली का तोंडात?
हा हा.
हा, तर तुम्ही इथंच थांबून जरा जिरवा.
हम्म. दोन फुग्याचा करंट आहे, दोन फुग्याचा. बोला बोला तुम्ही.
हा ना.
हा.
तर मग तेवढे जिरवा.
हम्म. हम्म.
कशी जिरवणार आहे तर जरा प्लॅन करा.
पॅन का?
हा.
मी आता बोललो का माईक बंद पडतोय मग?
नाही, तुम्ही बोला. हा बोला.
हा. आता आहे ना, एक दिवस मटन, एक दिवस काय असेल ते नुसतं चांगलं चांगलं खायचं.
पण असं सांगायचं की त्यांच्या हाताने खायचंय, मी करून द्यायला मोकळी नाही.
तुम्ही फक्त खायचं.
काय तेच म्हणलं.
हा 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 हा.
हा, धरा ह्यो माईक आणि खाते अंड्याची पोळी.
जा तुम्ही आता, मी आलोच. सासूबाई, माईक लागत का?
हा. नाही नाही लागत, तुमच्याकडेच राहू द्या.
बरोबर.
तसं एक खुळ आहे, त्याच गोष्टीचा फायदा उचलायचा आणि सासूबाईचा असं सगळा काटा काढायचा. लय माझ्या नादी लागत असते आणि मै भावकी लय चांगली, मै पोरगी लय चांगली. तर ह्याच्या थ्रो तिकडं पिन लावायची आणि सगळा बदला.
पिन लावायची? पिन
नाही नाही नाही, चालू द्या, काम चालू द्या.
चालू द्या. मटण झाल्यावर आवाज द्या.
जावई गेलाय सासरवाडीला, लाडाचा जावई गेलाय सासरवाडीला.